नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बघायला गेलं तर एक आपण एक खास ब्लॉग बनवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तसं बघायला गेलं तर नांदेड विभागातून काही विशेष गाड्याला मुदतवाढ भेटलेली आहे, त्याचा हा ब्लॉग बनवा म्हटलं. काही लोकांना समजा बाहेरगावी वगैरे जायचं असेल तर विशेष गाड्या ज्या कोणत्या कोणत्या आहे त्या चालू करण्यास झालेल्या आहेत, कंटिन्यूमध्ये झालेल्या आहेत काही दिवसासाठी. ती तारीख तुम्हाला मी सांगेल कधीपासून काय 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 आणि ती गाडी कुठून आणि कुठपर्यंत एक धावते हे तुम्हाला मी सांगेल. तर बघायला गेलं तर नांदेड विभागातून तिरुपती ते साईनगर शिर्डी ती जी तिरुपतीतून रविवारी निघते, तिची तारीख सात चार दोन हजार चोवीसपासून ते तीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत अशी त्याची मुदत तारीख वाढवण्यात आलेली आहे. गाडी नंबर बघायला गेलं तर तिचा आहे शून्य सहा सात तीन सात तिरुपती ते साईनगर शिर्डी दर रविवारी ही गाडी तिरुपतीतून निघते. त्यानंतर बघायला गेलं तर ही रिटर्नमध्ये गाडी जी शिर्डीहून निघते ही शिर्डीहून आहे साईनगर शिर्डी ते तिरुपती दर सोमवारी ही गाडी शिर्डी इथून निघते. बघायला गेलं तर याची मुदत बघायला गेलं तर आठ चार दोन हजार चोवीस ते एक सात दोन हजार चोवीस अशी या गाडीची मुदत वाढवण्यात आलेली आहे. तर ट्रेन नंबर बघायला गेलं तर शून्य सहा सात तीन आठ आहे आणि तिरुपती ते साईनगरचा आहे सहा सात तीन सात असा आहे. त्यानंतर बघायला गेलं तर एक हैदराबाद जयपूरची गाडी आहे, तिचा पण या ठिकाणी मुदतवाढ भेटलेली आहे. ती हैदराबाद इथून दर शुक्रवारी निघते. त्याची मुदतवाढ बघायला गेलं तर पाच चार दोन हजार चोवीस ते आठ सहा दोन हजार चोवीस अशी मुदतवाढ आली वाढवलेली आहे. आणि ट्रेन नंबर बघायला गेलं तर शून्य सात एक एक पाच असं या ट्रेन नंबर आहे. आणि रिटर्नमध्ये बघायला गेलं तर जयपूर ते हैदराबाद ही दर रविवारी निघते. तिचा ट्रेन नंबर सांगायला गेलं तर शून्य सात एक एक सहा जयपूर हैदराबाद ही दर रविवारी ही जयपूर इथून निघते. याची मुदतवाढ बघायला तर सात चार दोन हजार चोवीस ते तीस सहा दोन हजार चोवीस आहे. त्यानंतर आणखीन एक गाडी बघायला गेलं तर तिरुपतीसाठी जाण्यासाठी आहे. तिरुपती ते अको अकोला दर शुक्रवारी याची मुदतवाढ बघायला गेलं तर चार पाच चार दोन हजार चोवीस ते आठ सहा दोन हजार चोवीस अशी करण्यात आली. ट्रेन नंबर बघायला गेलं तर शून्य सात सहा शून्य पाच तिरुपती अकोला. त्यानंतर रिटर्नमध्ये बघायला गेलं तर अकोला तिरुपती हिचा ट्रेन नंबर बघायला गेलं तर शून्य सात सहा शून्य सहा ही अकोल्यातून दर रविवारी निघते आणि हिची मुदतवाढ बघायला तर सात चार दोन हजार चोवीस ते तीस सहा दोन हजार चोवीस अशी आहे. त्यानंतर आणखीन एक गाडी बघायला गेलं तर सिकंदराबाद रक्सोल ही दर बुधवारी निघते. ट्रेन नंबर बघायला गेलं तर शून्य सात शून्य शून्य सात असा ट्रेन नंबर आहे. आणि याची मुदतवाढ बघायला गेलं तर ही मुदतवाढ बघायला गेलं तर तीन चार दोन हजार चोवीस ते सव्वीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. आणि रिटर्नमध्ये बघायला तर रक्सोल ते सिकंदराबाद ही दर शुक्रवारी ही गाडी निघते. तिचा ट्रेन नंबर बघायला गेलं तर शून्य सात शून्य शून्य आठ रक्सोल ते सिकंदराबाद हिची मुदतवाढ बघायला तर पाच चार दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अशी आहे. त्यानंतर बघायला गेलं तर परभणी जंक्शनहून त्या लोकांना तिरुपती जायचं असेल त्यांच्यासाठी एक गाडीची मुदतवाढ झालेली आहे, ती म्हणजे पूर्णा तिरुपती. पूर्णा तिरुपती ही गाडी दर सोमवारी ही पूर्णा इथून निघते, वाया पूर्णा, परभणी जंक्शन, परळी, विकाराबाद ही अशी तिरुपती जाते. बघायला गेलं तर ट्रेन नंबर शून्य सात सहा शून्य नऊ पूर्णा तिरुपती दर सोमवारी निघते आणि याची मुदत एक चार दोन हजार चोवीस ते चोवीस सहा दोन हजार चोवीस. त्यानंतर बघायला गेलं तर रिटर्नमध्ये तिरुपती पूर्णा ही दर मंगळवारी निघते. त्यानंतर बघायला तर ट्रेन नंबर इथं शून्य सात सहा एक शून्य हिची मुदतवाढ बघायला गेलं तर दोन चार दोन हजार चोवीस ते पंचवीस सहा दोन हजार चोवीस असं ही गाडीच्या मुदतवाढ भेटलेली. ही प्रेस नोट निघालेली मागच्या महिन्यामध्ये सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी याची प्रेस नोट दक्षिण विभागाच्या नांदेड कार्यालयाअंतर्गत याची प्रेस नोट निघाली होती. मित्रांनो, हा इन्फॉर्मेशन ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला मित्रांनो, भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.